आहे. गेली 2.5-3 वर्षापासून काम फक्त काम हे टाकीचं झालेलं आहे. टाकी फक्त टाकीचं स्ट्रक्चर उभा केलेलं आहे, पण त्याची जी बाकीची पाईपलाईन आहे, बाकीचं जे काही काम आहे, त्याला जोडाजोडीचं जे काम असेल काय, त्याच्यामध्ये पाणी सोडण्यासाठी जे काही प्रोसेस असते, जे करायची असते आणि त्यातून जो पाणी पुरवठा करायचा असतो, ते कुठल्याही प्रकारे काम झालेलं नाहीये. आणि त्या ठिकाणी त्यांना बोलून त्यांना निवेदन दिलेलं आहे, पण ते प्रत्येक वेळेला उडवाउडीची उत्तरं देतात, एवढंच करतात, याच्या पलीकडे ते काही लक्ष देत नाहीत. आणि प्रथम आम्ही त्यांना जर एस्टिमेट मागितलं, हे जे कामाचं प्लॅनिंग एस्टिमेट असतं ते जर मागितलं तर हे आम्हाला कुठल्याच कामाचं एस्टिमेट भेटत भेटत नाहीये. आणि त्यामुळे तर ह्या काम त्याच्यामुळे इथं काम अर्धवट होतात आणि वाऱ्यावर सोडली जातात. पण आम्ही अहमदनगर जिल्हा जिल्हा इथं शिवसाहेबांच्या दालनात आम्ही आंदोलन आमरण उपोषण त्या ठिकाणी आम्ही करणार.
आज कर्जत या ठिकाणी पंचायत समितीमध्ये खातगाव, तालुका कर्जत या ठिकाणच्या दलित वस्तीचा असा प्रश्न आहे की तिथं पाण्याची जी पिण्याच्या पाण्याची जी टाकी आहे, त्या पिण्याच्या टाकीच्या जो टाकीचा जो प्रश्न आहे की तो त्यात घोटाळा झालेला आहे. तो अशा प्रकारे घोटाळा झालेला आहे की आज हे जे समस्त खातगावचे ग्रामस्थ पंचायत समिती कर्जत या समोर बसलेले आहेत उपोषणासाठी, त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत, आज आपण त्यांच्याकडून ते जाणून घेणार आहोत. की तुमच्या गावचा प्रमुख जो प्रॉब्लेम आहे, अडचण आहे, ती तुम्ही आमच्या चॅनलला सांगा.
बघा, प्रथमतः आमच्या गावामध्ये जे ज्या सरकारच्या माध्यमातून जी बी काही कामं होतात, ज्या सरकारच्या निधीतून जी बी काही कामं होतात, ती कामं सातत्याने हे फक्त कागदावरच पाहायला मिळतात. प्रत्यक्षात पूर्णपणे हे काम पूर्ण होतच नाहीत. अर्धवट कामं होतात आणि अर्धवट कामं झालेले असताना ती बिल पूर्णपणे काढून घेतात आणि काम आहे अशी अर्धवटपणे ते सोडून दिले जातात. तर ती कामं
अर्धवट सोडून देतात म्हणजे, अर्धवट म्हणजे कसे सोडून देतात, म्हणजे काय प्रोसेस?
अर्धवट म्हणजे आता हे उदाहरणार्थ हे जे काम आहे, आता दलित वस्तीमधलं जे काम आहे, पाण्याच्या टाकीचं जे काम आहे, ते गेली 2.5-3 वर्षापासून काम फक्त काम हे टाकीचं झालेलं आहे. टाकी फक्त टाकीचं स्ट्रक्चर उभा केलेलं आहे, पण त्याची जी बाकीची पाईपलाईन आहे, बाकीचं जे काही काम आहे, त्याला जोडाजोडीचं जे काम असेल काय, त्याच्यामध्ये पाणी सोडण्यासाठी जे काही प्रोसेस असते, जे करायची असते आणि त्यातून जो पाणी पुरवठा करायचा असतो, ते कुठल्याही प्रकारे काम झालेलं नाहीये. आणि ते काम
संबंधित पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी असतील, समाज सॉरी, ते आपले गटविकास अधिकारी असतील, सीओ साहेब असतील, यांच्याशी तुम्ही चर्चा केली का? म्हणजे ह्या प्रॉब्लेम ज्याचा तुमचा जे उद्भवलेला आहे, म्हणजे ह्या प्रॉब्लेम बद्दल तुम्ही ह्या अधिकाऱ्यांशी संबंधित तुम्ही चर्चा केली का?
त्या पहा, <clears throat> प्रथम तर आम्ही त्यांना तोंडी पण त्यांच्या संग चर्चा केली, पण तोंडी आमचं कुठल्याही विचारातच आम्ही विचारातच घेतलेलं नाहीये तोंडी बोलणं. त्याच्यानंतर आम्ही 9/10/2024 ला त्यांना एक पत्र दिलं की बाबा त्वरित ह्याच्यावरती लक्ष देऊन जे काही संबंधित जे काही दोषी असतील बुवा काम अपूर्ण ठेवण्यासाठी त्यांच्यावर कारवाई करून ते पाणी पुरवठा लवकर चालू करा. तर त्याही पत्राची काही दखल घेतलेली नाहीये. मग त्याच्यानंतर आम्ही 5/3/2025 ला नंतर पत्र दिलं, त्या पत्राचीही दखल घेतलेली नाहीये. आणि या पत्राची दखल न घेतल्यामुळं आम्ही आज या ठिकाणी उपोषण करतोय.
प्रकारे खातगावच्या ग्रामस्थांवरती
आम्हाला ग्रामसेवक बोलायचं.
सातत्याने अन्याय होत आहे. त्यांनी असा प्रश्न उपस्थित केलेला आहे की ते ग्रामसेवकांबद्दल जे काही चर्चा करणार आहेत किंवा त्यांच्याबद्दल काही वक्तव्य करणार आहेत ते आपण त्यांच्याकडून ऐकू.
आम्हाला प्रथमतः आम्हाला एक ग्रामस्थांना एक कळतं की बाबा गावासाठी जो प्रतिनिधी असतो ग्रामसेवक आणि सरपंच. प्रथमतः सरपंच नसला तरी ग्रामसेवक असतो. तर त्या ग्रामसेवकाच्या माध्यमातून जे काही काम गावाला पुढे घेऊन जायची जे विकासाची कामं असतात ती ग्रामसेवकाच्या माध्यमातून होतात. परंतु ग्रामसेवकाच्या अध्यक्षखाली जी कामं होत असतात त्यातूनच.
सर, तुमच्या गावचे ग्रामसेवक म्हणून कोणत्या अधिकारी काम पाहतात? त्यांचे नाव?
हिंगणे अधिकारी म्हणून आहेत. परंतु त्यांनी त्यांचं या ठिकाणी लक्षच नसतं. आमचं की स्पष्ट असं मत आहे.
तुम्ही त्या गाव लेवलवरती ग्रामपंचायत स्तरावरती तुम्ही त्यांच्याशी चर्चा करून समन्वय साधण्याचा प्रयत्न केला की बाबा याच्यातून मार्ग काढा?
त्यांना अनेक वेळा त्यांच्या संग फोनवर संपर्क केलेला आहे आणि ते गावात ज्या ज्या वेळेला येत असतात त्या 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 त्यावेळेस आम्ही त्यांना हे केलेलं आहे. त्यांना ह्याच्या पलीकडे जाऊन ज्या ठिकाणी टाकीचं जे काम उभं राहिलेलं आहे त्या ठिकाणी त्यांना बोलून त्यांना निवेदन दिलेलं आहे. पण ते प्रत्येक वेळेला उडवाउडीची उत्तरं देतात, एवढंच करतात. याच्या पलीकडे ते काही लक्ष देत नाहीत. आणि प्रथम आम्ही त्यांना जर एस्टिमेट मागितलं, हे जे कामाचं प्लॅनिंग एस्टिमेट असतं ते जर मागितलं तर हे आम्हाला कुठल्याच कामाचं एस्टिमेट भेटत नाहीये. आणि त्यामुळे तर ह्या काम त्याच्यामुळे इथं काम अर्धवट होतात आणि वाऱ्यावर सोडली जातात.
मला असा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही स्वतः त्यांच्याशी चर्चा केली, ते तुम्हाला टाळतात. गटविकास अधिकाऱ्यांना तुम्ही चर्चा केली, ते पण टाळतात. सीओ साहेबांना तुम्ही भेटला होता?
आम्ही आता आमचा जर या ठिकाणी जर प्रश्न जर मिटला नाहीये, त्यांनी जर विचारात जर
तर तुमची पुढील भूमिका उपोषणाची, तुमच्या जी दलित वस्तीच्या ज्या समस्या आहेत ते पुढील उपोषणाची भूमिका कशी राहील?
आम्ही या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो आहेत. या ठिकाणी जर आम्हाला जर न्याय जर भेटला नाहीये तर पुढील रणनीती आम्ही या ठिकाणी नंतर सांगून आम्ही अहमदनगर जिल्हा येथं शिवसाहेबांच्या दालनात आम्ही आंदोलन आमरण उपोषण त्या ठिकाणी आम्ही करणार.
प्रकारे खातगाव गावामध्ये कर्जत तालुक्यात असा प्रकार उघडकीस आलेला आहे.
निलंबित ग्रामसेवक
तरी ग्रामसेवकांच्या हलगर्जीपणामुळे, पंचायत समिती लेवलच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे जी ही दलित वस्तीची जे कामांची जी समस्या उद्भवलेली आहे, आज अशी ज्या समस्या महाराष्ट्रभर उद्भवत चाललेल्या आहेत, कुठेतरी याला जाब बसण्यासाठी प्रशासनाने.